तर मुंबईमध्ये उपोषणासाठी ओबीसी आंदोलनासाठी ओबीसीने सुद्धा डिमा मागणी केलेली आहे आणि मंत्री छगन भुजबळ असं म्हणालेत की जर त्यांना परवानगी देत असेल तर आम्ही पण तिथं जाणार.
तुला नंतर नाही का करता यायचं? एकदम नाही गाणं तो लय टोकरी तेव्हा त्याची आळी त्याला असं लोकांनी करायला लागले. तुला मनाचं काहीच कळत नाही का रे? दुसऱ्यांचा सभा घेतलं की तू घेतो कांदा सगळी तो उगाच उगं घेणं देणं कसले काय रे रे येडपट डोकं खरं त्याचं नका विचारू जाऊ मग ते हेच होत आहे बा. त्याला काय आता आम्हाला उपोषण करायचं लगेच त्याला करायचं जाशी नाही कुट कुटून ते उपोषण सोपं असतं का? चौकून धरून निघतो तू तो का केलेला आहे का काय? हो ना, सगळं देतो सोडून. आम्ही ते कार्यक्रम केला की तसंच करतो. मी जरा टकोर रोबा रो घे राहीन का? मला दिवस बरोबर आहे डोक्यावर रोबा अशी स्टंटच करायचं आहे तुला आम्ही करतो तसे तर मला दिवसभर टकोर रोबा राहत आहे तू रासिंग वर टांगड्यावर करून मग हे काही करतोय. आम्ही परवानगी घेतली लोकशाहीना. हे बघा त्यांनाही अधिकार आहे, परंतु मुद्दाम जाणून बुजून करणं हे चांगलं नाही. मराठ्यांनी काय केलं म्हणजे तुम्हाला करायचंय म्हणजे तुम्ही जाणून बुजून करणं हे जाणून बुजून चांगलं नाही. याला लोकशाही म्हणलं जात नाही किंवा याला समानताही म्हणला जात नाही किंवा समता सुद्धा म्हणलं जात नाही. माणसाला कळायला पाहिजे एकाच झाल्यावर एकानं करायचं, त्याने केलं म्हणून हे करा. आणि मराठी जर तुम्ही इथून पुढं काही करायला लागले आणि मराठी जर तसं करायला लागले तर तुमचा जिथं मंडप असेल तेच मंडप नेऊन टाकायचं, जमन करा मग होईन का सहन तुम्हाला?
हम्म,
आता आमचा आरक्षण गुंतलंय म्हणून आम्ही तुमचं सहन करतोय. आता कधी काळी तुमच्यावर तशी वेळ आली आणि तुम्हाला आंदोलन करायची वेळ आली आणि मराठी मोकळे झालेले जो समजा, मग आम्ही चौखून मंडप टाकलं जमन का तुम्हाला? असं नाही चालत एकमेकाला क्रॉस चालून
हम्म,
विरोध करून नाही चालत. त्याला कवा कळन ते कळवा त्याला त्याला ते लयच मोघम कामातून गेले ते.
हम्म, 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 हम्म. हम्म. सोबतच असं आहे की आकड्यावरून सध्या प्रश्नचिन्ह उपस्थित होतोय की खरंच आकडा काय, तुम्ही तीन कोटी सांगताय तर वास्तविक तीन कोटी मराठे तिथपर्यंत येतील का? मराठ्यांची जे आरक्षण मागणारे मराठे आहेत त्यांची संख्या किती, त्यातली येणार किती, जे नोकरीवर आहेत ते किती, असे सगळे प्रश्न आहेत. तर आकड्याबद्दल कन्फ्युजन आहे सगळ्यांना.
त्यांना काय करत, त्यांना काय टेन्शन आलं आकड्याचं? तुम्हाला काय करायचं आमच्या आकड्याचं? आमचा आकडा काही असू, तुम्हाला आकड्याचं करायचं काय? तुम्ही काय गणिताचे मास्तर होते का? दिसतरच काम नाही करायला पाहिजे ना. विचारणारा बी कोण आहे मला माहिती, गणितच हुकत आहे त्याचं आणि म्हणून मध्ये गेलाय तो. उगाच मध्ये जाऊन आला का कांदे कुंदे खातो का म्हणून गणित हुकलं म्हणून स्वतःचे कुटुंब सुद्धा अडचणीत आणलं होते ते त्याच्या लेकराला सुद्धा आता नोटीस आली याच्या अकरा ताळेपणा वागण्यामुळं कुटुंब सुद्धा अडचणीत आणलं. सगळा मराठा समाज आणला, सगळा ओबीसी समाज आणला, आता कुटुंब आणलं. याला आकडे येत नाहीत. परंतु आरक्षण असलेला मराठा या आंदोलनात सहभागी होणार, आरक्षण नसलेलाही आणि सगळेच.
मराठे एकटेच पाच सहा कोटी, एकटेच तीन कोटी. तुम्ही नुसते मजा बघा मुंबईत काय होतं. सव्वीस जानेवारीला मुंबईत मराठे किती आहेत फक्त मोजा, आणि मोजाला त्याला पुलावर उभा करा, लाकडे यायला त्याला आर टी ओ करा एक दिवसासाठी, आणि त्याच्या हातात ते मशीन द्या, ते असं असं वाजत ते, हा मग त्याला कळन.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.